भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी Rajashri Kadam. आजची रेसिपी आहे दोडक्याची भाजी. 5 ते 6 दोडके कोवळे घेतलेले आहेत आणि वरची साल काढून त्याची अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. ही भाजी चवीला खूप सुंदर लागते. एक मोठा चमचा तेल घातले, त्याच्यामध्ये घालू मोहरी, जिरं. आता घालू मिडियम एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे कांदा. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. कढीपत्ता ताजा, अरोमा छान येतो. अर्धा चमचा त्याच्यामध्ये आता घालू हिंग. आता हे चांगलं तेलावरती परतून घेऊ. तेलावरती परतून आता झालेलं आहे. याच्यामध्ये ज्या फोडी करून घेतल्या होत्या दोडक्याच्या त्या देखील परतून घ्यायच्या आहे, म्हणजे चवीला भन्नाट दोडका लागतो. तर अशा पद्धतीने मी करत आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने करता मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दोडका देखील भाजलेला आहे आणि चेहऱ्यावर ग्लो छान येण्यासाठी काय करायचं आहे, एक चमचा खोबरेल तेल घ्यायचं आहे पोह्याचा, त्याच्यामध्ये हळद आणि लिंबू पिळायचा. मस्त 10-15 मिनटं तुम्ही चेहऱ्यावर ठेवलात, नंतर चेहरा स्वच्छ एक चमचावर पीठ घेऊन बेसनचं धुतलात तर मस्त तुकतुकीत चेहरा होतो. आता घालू चवीनुसार मीठ, त्याच्यामध्ये घालू आता एक चमचा लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे आणि तिखट घरचाच वापरायचा आहे, म्हणजे छान चव येते. पाणी एक वाटी घेतलेले, कोमट पाणी घेतलेलं आहे 5 ते 6 दोडक्यासाठी. आता वरती याच्यामध्ये काय करायचं, झाकण ठेवायचं. 10 ते 12 मिनटामध्ये तो छान शिजला जातो. अर्धी वाटी मुगाची डाळ 1 तास भिजत घातलेली ते देखील आता घालून परतायचं आहे. आता वर झाकण ठेवू आणि 10 ते 12 मिनटं शिजवून घेऊ. मस्त ते 10 ते 12 मिनटात शिजली जाते भाजी आणि चवीला भन्नाट लागते. भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला मस्त लागते. आता ही भाजी शिजली का पाहूया. तर हाताने चेक करायचं, म्हणजे नाही शिजली तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि पुन्हा एकदा ताट झाकला तर छान ते शिजली जाते. आता ही शिजलेली आहे भाजी आपण डिशमध्ये काढून घेऊ. गरमागरम आपली भाजी तयार आहे दोडक्याची. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही अशा पद्धतीने केली बिना मसाल्याची खूप छान लागते गरम गरम भाजी. वरून थोडीशी कोथिंबीर. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.